राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
दाटी हो. आषाढी आणि कार्तिकी, उद्या कार्तिकी यातून आपलं निघालं. चला आषाढी आणि कार्तिकीला देवाला विसरू नका, देव आशीर्वाद देतो. आणि मग कार्तिकीचा सोहळा, आषाढीचा सोहळा, आपण पंढरपूरला गेलो की त्या चंद्रभागेच्या वाळवंटात एक खेळ मांडलेला असतो, खेळ असतो, खेळ चालू असतो. तो खेळ आपण डोळ्याने पाहिलेला आहे. ऐका, मला तुम्हाला तिथपर्यंत नेऊन घालायचंय. तो खेळ असतो तो आपण डोळ्याने पाहिलेला आहे. इकून दोन काठ्या उभा केलेल्या असतात, पलीकडून दोन काठ्या उभा केलेल्या असतात. त्या दोन्ही काठ्याच्या मध्ये दोरी बांधलेली असते किंवा तार बांधलेली असते आणि त्या तारीवर छोटीशी पोरगी किंवा मुलगा चालतो. आपण तो खेळ डोळ्याने पाहिला आणि मग ते पाहिलं, हात सोडून देतात ते, हातात त्यांच्या ते वर डोक्यावर कळस असतात चार पाच, परातीवर चालतात वर त्या दोरीवर. हे त्या लाख्या कोलाटाचा खेळ. असाच लाख्या कोलाटाचा खेळ चालू होता. लाख्या कोलाटे ढोल वाजवायचं काम करत होते आणि लाख्या कोलाटेची सहा वर्षाची मुलगी त्या दोरीवर चढली. ऐका, लाख्या कोलाटे नावाचे संत होऊन गेले, त्यांची मुलगी त्या दोरीवरती चढली आणि या टोकून त्या टोकावर, त्या टोकून या टोकावर येत असताना मध्यंतरी तिचा तोल गेला आणि लाख्या कोलाट्या नावाच्या संतांची मुलगी वरून खाली पडली. मेली नाही, बेशुद्ध अवस्थेत पडली. लाख्या कोलाट्या नावाच्या संतांचे दोन्ही डोळे भरून आले आणि लाख्या कोलाट्या नावाच्या संतांनी विश्वाच्या मालकाला जागेऊन दोन्ही हात जोडले. पांडुरंगा, स्वतःच्या जन्मदाता पुरी करता नाही जोडले लाख्या कोलाटेने हात विश्वाच्या मालकाला. मग लाख्या कोलाटेने दोन्ही हात विश्वाच्या मालकाला जोडले. अरे जन्मदात्या पुरी करता नाही जोडले, मग लाख्या कोलाटेने विश्वाच्या मालकाला हात जोडले. पांडुरंगा, आज माझा खेळ होणार नाही आणि जर माझा खेळ झाला नाही तर मला आज पैसे मिळणार नाही आणि जर पैसे मिळाले नाही तर पांडुरंगाच्या मंदिरासमोर देवा तुझ्या महाद्वारात बसलेल्या गोरगरीब आंधळ्या पांगळ्याला मी आज अन्नदान देऊ शकणार नाही. अनेक वर्षाची परंपरा माझी खंडित होईल, माझी बंद पडेल. म्हणून लाख्या कोलाट्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू अनावर झाले आणि लाख्या कोलाटे नावाचे संत रडू लागले. विश्वाच्या मालकाला दोन्ही हात जोडले. पांडुरंगा, तुझ्या महाद्वारात बसलेल्या आंधळ्या पांगळ्याला मी आज अन्नदान देऊ शकणार नाही. कारण खेळ झाला, त्या खेळातून जो पैसा मिळायचा लाख्या कोलाट्याला, त्या पूर्ण पैशाचा उपयोग प्रपंच करता नाही, पण पंढरपुरातल्या महाद्वारातल्या आंधळ्या पांगळ्याच्या अन्नदानाकरता लाख्या कोलाटे उपयोग करायचे.
डोळे भरून आले, डोळ्यातून अश्रू अनावर झाले आणि विश्वाच्या मालकानं लाख्या कोलाट्याच्या अंतःकरणातला भाव जाणला आणि परमात्म्यानं विटेवून उडी टाकली. आणि चंद्रभागेच्या वाळवंटात लाख्या कोलाट्या जवळ आले. मुलगी बेशुद्ध अवस्थेत पडलेली. लाख्या कोलाटे तिच्याकडे पाहून रडत नव्हते. लाख्या कोलाट्याच्या मनात एकच भाव होता, जर आज खेळ झाला नाही तर माझ्या पांडुरंगाच्या महाद्वारात बसलेल्या आंधळ्या पांगळ्याला अन्नदान मी देऊ शकणार नाही. त्याच्याकरता लाख्या कोलाटी रडत होते. लोक जमा झाले. भगवान काठी टेकत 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 त्या लाख्या कोलाट्याजवळ आले. लाख्या कोलाट्याला म्हणले, का रे बाबा खेळ बंद केला, खेळ चालू कर. त्याने सांगितलं खेळ चालू करायचा आहे पण ढोल वाजवायला कोणी नाहीये. म्हातारे भगवान म्हणले, मला येतो ना ढोल वाजवता, मला ढोल वाजवता येतो. काय पाहता भगवंताने लाख्या कोलाट्याच्या हातातला ढोल घेतला आणि ढोल वाजवायला सुरुवात केली. लाख्या कोलाटी स्वतः त्यांनी धोतरवर खवलं आणि लाख्या कोलाटी दोरीवर तारीवर चालू लागले. लोकांना आश्चर्य वाटू लागलं, रोज मुलगी मुलगा छोटा चालतोय, आज म्हातारा शहाणा माणूस दोरीवर तारेवर चालू लागला. कोणी दहा, कोणी शंभर, कोणी पन्नास रुपये द्यायला सुरुवात केली, कोणी पाचशे रुपये द्यायला सुरुवात केली. पाऊण तास खेळ झाला. भगवंताने ढोल वाजवला, पाऊण तास खेळ झाला, पैसे जमा झाले, लाख्या कोलाट्याला आनंद झाला आणि खाली उडी टाकली. पन्नास रुपयाची नोट घेतली आणि पन्नास रुपयाची नोट घेऊन त्या म्हाताऱ्या बाबाच्या हातात देऊ लागले. बाबा, जर आज तुम्ही ढोल वाजवला नसता तर माझा खेळ झाला नसता. तुम्ही ढोल वाजवला म्हणून माझा खेळ झाला, तुम्हाला हे बक्षीस. भगवान त्या पन्नास रुपयाच्या नोटीकडे पाहतात आणि लाख्या कोलाट्याच्या डोळ्यातल्या अश्रूकडे पाहतात. भगवंताचं हृदय भरून आलं. काय भाव आहे माझ्या लाख्या कोलाट्याचा. पन्नासच्या नोटेकडे पाहतात, लाख्या कोलाट्याच्या डोळ्यातल्या अश्रूकडे पाहतात. भगवंताने पन्नासच्या नोटेला हात नाही लावला, पण लाख्या कोलाटे कोलाट्यावरती कृपा केली. कृपा दृष्टीने पाहिलं आणि लाख्या कोलाट्यावरती भगवंताने कृपा केली आणि भगवान निघून गेले. अरे लाख्या कोलाट्याचा खेळ पूर्ण होण्याकरता भगवंताने काय केलं? लाख्या कोलाट्याचा ढोल पेटी मीराबाईसाठी घेतो विष प्याला, मीराबाईसाठी घेतो विष प्याला, लाख्या कोलाट्याचा ढोल पेटी.
नंबर एक.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.